आपलं 70% काम झालेलं आहे, 65-70%.
ते गटर राहिलेलीच नाही आहेत.
गटर लाईन आहेच नाही इथे.
70%चा दावा एकदम सरासर खोटा आहे.
काहीच काय काम झालेलं आहे, काहीच नाही काम झालेलं आहे याच्यात, तर कुठं दिसतच नाही तर काम केलेलं त्यांनी.
100 टू 100 क्लिअर आहे. पाणी साचणार नाही, पाणी तर आपण दरवर्षी साचत नाही पाणी एवढं.
पाण्याचे साठवणीचा जो प्रॉब्लेम आहे सांडपाण्याचा, तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. दुसरी गोष्ट, फिजिकली विचार केला तर तुम्हाला मच्छरांचा त्रास आहे, पाणी साठल्यामुळे तिथे पूर्ण घसरण तयार होते.
माणूस पडण्याची शक्यता असते ह्याच्यातमध्ये.
नाही, गटर लाईन इथे आहेच ना ॲक्च्युली, जी आहे ती ह्याच्या खाली दडून गेलेली आहे.
त्याच्यामुळं काम करायला आम्हाला खूप त्रास होतो त्याचा.
बाकी पूर्ण झालेलं आहे.
मुंबई APMC सचिव PL Khandagale 3 दिवसांपासून तिन्ही मार्केटच्या नाले सफाईचा आढावा घेत आहेत. घटनास्थळी जाऊन कंत्राटदारांसोबत चर्चा करत आहेत. काहीही करा मात्र यावर्षी पावसाळ्यात मार्केट तुंबणार नाही असे नियोजन करा, असे सचिवांकडून सांगण्यात येत आहे. मात्र दुसरीकडे कांदा बटाटा मार्केटमध्ये गटार लाईन साफसफाई तर सोडाच, पण मार्केटमधील 4 विंगमध्ये गटार लाईन पण दिसत नाही. त्यामुळे जवळपास 15 वर्षांपासून ठाण मांडून बसलेल्या मुख्यालय उपअभियंत्याला मार्केटची बंद झालेली गटारे दिसली नाहीत का, असा सवाल बाजारघटक करू लागले आहेत.
आपलं 70% काम झालेलं आहे, 65-70% पूर्ण आतमधल्या विंग झाल्यात पूर्ण आणि बाहेरच्या पण आता लोडिंग अनलोडिंग चालू आहे.
हां. हां.
आता फक्त राहिली आपली सी लाईन, बाकी पूर्ण झालेलं आहे आणि ऑफिसच्या आजूबाजूचं राहिलेलं आहे बाकी.
चेंबर, आता चेंबरमध्ये जे माती भरलेलं आहे ते कसा प्रकारे तुम्ही सध्या बऱ्याच ठिकाणी चेंबर गटर लाईनी दिसत नाही, चेंबरमध्ये माती आहेत, तो ते तुम्हाला काय वाटतं की पाणी साचणार यावर्षी?
गटर पाणी साचणार नाही, पाणी तर आपण दरवर्षी साचत नाही पाणी एवढं हे नाही होत, पण ते सगळ्या लाईनी तुटलेल्या आहेत, सगळ्या उंदराने ह्याने सगळ्या पाईपलाईन तोडलेले आहेत, चेंबर तुटलेले आहेत सगळे.
हां. हां. नाही, चेंबर टू चेंबर क्लिअर आहे का?
चेंबर टू चेंबर क्लिअर आहे, फक्त आतमध्ये पाईपामध्ये माती आहे, ती पावसाच्या नंतर पुढं सरकणार, ते आम्ही काढून घेतो.
क्लिअर आहे. ओके.
आणि मेन लाईन बी आपण पूर्ण क्लिअर केलेली आहे.
ओके, किती टक्का काम झालं तुमचं?
आपलं 65-70% झालं आहे काम.
70% काम झालं.
हो.
नाही, मला तर असं वाटत नाही की 60-70% काम झालं असेल, कारण जर झालं असतं तर मग त्या पद्धतीचा हा सगळा जो कचरा तुम्हाला दिसतोय तो कधीच तुम्हाला एवढा दिसला नसता.
हां.
दुसरी गोष्ट की इथे जे पाण्याचे साठवणीचा जो प्रॉब्लेम आहे सांडपाण्याचा, तो खूप मोठ्या प्रमाणात आहे.
नंतर त्यानंतर हे जे माती बाहेरगावच्या ज्या गाड्या येतात त्या माती जे टाकतात तर ते पूर्ण असा लोट वरपर्यंत जातो, धक्क्यापर्यंत जातो. त्याची अडचण अशी होती की ज्या बाकीच्या दुसऱ्या मापासाठी गाड्या येतात किंवा दुसऱ्या काय लोकलच्या गाड्या असतील, लहान गाड्या असतील, त्या वरपर्यंत किंवा धक्क्यापर्यंत लागू शकत नाही. त्यामुळे अडचण अशी होते की धक्का आणि गाडी याच्यामध्ये अंतर राहतं, त्यामध्ये जे कामगार काम करतात तर त्याच्यामध्ये अंतर राहिल्यामुळे त्यांच्या एकतर डोक्यावर 50 ते 60 किलोचा बोजा असतो, तेवढ्या अंतरामध्ये ते लोक कसे टाकणार, तर ही एक समस्या मोठी निर्माण होते. दुसरी गोष्ट फिजिकली विचार केला तर तुम्हाला मच्छरांचा त्रास आहे, पाणी साठल्यामुळे तिथे पूर्ण घसरण तयार होते. माणूस जेव्हा चालतो की कधी कधी खाली येऊन पण त्यांना टाकावं लागतं, तर ती घसरट जी आहे ती पण निर्माण होते.
नाही, आम्हाला इथे असं वाटतं की हे म्हणजे कुठला डोंगरामध्ये आलो आपण असं वाटतो.
नाही नाही त्या पद्धतीचं हो हो तसंच.
म्हणजे हे गटर लाईन कुठे आहे?
नाही नाही गटर लाईन इथे आहेच ना ॲक्च्युली, जे आहे ते ह्याच्या खाली दडून गेलेली आहे आणि पाणी सर्व जे आहे ना ते इथून वाहत राहतं.
म्हणजे दरवर्षी जे पावसाळ्यापूर्वीचे जे काम केलं जातो, मध्ये तुम्हाला काय वाटतं, हे कागदावरच या प्रत्यक्ष होतो?
हां हां. नाही, प्रत्यक्षात कधी दिसलं नाही साहेब, केव्हाच दिसलं नाही आहे. आणि जर प्रत्यक्षात दिसलं असतं तर ही परिस्थिती आता तुमच्यासमोर पण नसती. ही पण अडचण आहे सर्वात मोठी. हवं तर आपला माथाडी वर्ग आहे त्यांनाही विचारू शकता तुम्ही.
हा, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही काय सांगणार? तुम्ही इथे माथाडी कामगार आहेत, सध्या तुम्ही काम करता, कसं काय पाहता तुम्ही, कसं पाहता?
हे असे मातीचे ढिगारे वगैरे आहेत, त्याच्यामुळं काम करायला आम्हाला खूप त्रास होतो त्याचा. आणि फिसलन, पाऊस बिऊस चालू झाल्यानंतर फिसलन वगैरे तयार होऊन माणूस पडण्याची शक्यता असते ह्याच्यातमध्ये. हे आम्हाला खूप त्रासदायक आहे. आणि हे पाणी साचल्यामुळं हे मच्छरचे वगैरे गंदगी तयार होऊन हे माणूस आजारी पडण्याची शक्य लक्षणं आहेत जास्त करून.
ठीक आहे. आता सांगण्यात येत आहे की 60 ते 70% काम झाले, तुम्हाला वाटतं?
काहीच काय काय काम झालेलं आहे? काहीच नाही काम झालेलं आहे याच्यात, तर कुठं दिसतच नाही तर काम केलेलं त्यांनी.
जर 60-70% काम झालं असेल तर तुम्हाला मग पूर्ण गटाराची लाईन ॲटलिस्ट तुम्हाला दिसली तरी असती. ती लाईनच दिसत नाही आहे, ती फक्त तुम्हाला धक्का आणि खालचा रोड एवढंच दिसते. पण जो मातीचा खच लागलेला आहे हा खच कुठेच नाही हटलेला आहे. ह्या खचमुळं काय होते, पाणी जे गटरापर्यंत पोचायला पाहिजे ना ते पोचत नाही आहे. म्हणजे 60-70% दावा एकदम सरासर खोटा आहे.
ओके.
मुळात म्हणजे जी जुनी गटर आहेत ना पहिली महानगरपालिकेची किंवा APMCची, ते गटर राहिलेलीच नाही आहेत. ते चिव्याने वगैरे उंदराने पोखरून ना पूर्ण डॅमेज झालेले आहेत.
म्हणजे हे दरवर्षी जे साफसफाईच्या नावाने जे टेंडर काढण्यात येतात आणि जे काम केला जातो, हे म्हणतात की आम्ही पूर्ण साफसफाई केलं आहे मार्केटची,
साफसफाई तर होते पण जे व्हायला पाहिजे ना पूर्णपणे ती नाही होत, कारण की गटर पूर्ण डॅमेज आहेत ना, त्यामुळे गटर हां डॅमेज आहेत पूर्ण, त्याचे उंदराने पोखरलेले आहेत, आत तरी माती जाते आतमध्ये, त्यामुळे ती गटर पूर्ण पूर्ण साफ होत नाहीत, असं होते,
म्हणजे गटर नाही आहे. चेंबर टू चेंबर लाईन पूर्ण साफ नाही आहे.
नाही होत साफ.
ओके.
नाल्याचं काम कुठे इथं पाणी एवढं तुंबलेलं असतं गुडघावर, इकडून पूर्ण या लाईनला.
हां, हो, हा एवढे माती भरले काय, कसं कशामुळे भरलाय?
ही माती म्हणजे आता बटाटे बरोबर माती येते ना त्याची पडलेली.
ओके. आणि हे साफसफाई झाले,
साफसफाई म्हणजे नॉर्मली हे झाडू मारतात फक्त.
झाडू मारतात.
हां हां.
आणि हे गटर लाईन दिसतात का तुम्हाला?
गटर लाईन आहेच नाही इथे, पॅक केलं गटर लाईन खालून, जाम झालेले.
नाही आहे. अच्छा, इथे पाणी
पाणी इकडं एवढं असतं इकडं गुडघाभर.
पावसात.
हो.
हे गाड्यांचे टायर पूर्ण मोडलेले असतात.
काम झाली का आता?
आता नाही इकडं, आता काहीच काम केलेलं नाही.
काम नाही झालं. तो म्हणतात तर 70% काम झालंय.
नाही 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 नाही, इकडं काही काम केलेलं नाही.
तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे कांदा बटाटा मार्केटमधील गटार लाईन साफसफाई 70% पूर्ण झाल्याचा दावा खोटा ठरला आहे. मार्केटमध्ये अजूनही 50% गटार लाईन बंद आहे. येथे गटार लाईन साफसफाईच्या नावाखाली फक्त चेंबरची साफसफाई केली जात आहे. विशेष म्हणजे चेंबर ते चेंबर मधील पाईपलाईनची साफसफाई केली जात नाही. त्यामुळे दरवर्षी कांदा बटाटा व मसाला मार्केटमध्ये थोडा जरी पाऊस झाला तरी मार्केट तुंबतं. धान्य मार्केट, मसाला मार्केट व कांदा बटाटा मार्केटमध्ये दरवर्षी पावसाळ्यात गटार लाईनची साफसफाईसाठी दरपत्रक काढण्यात येतं. यावर्षी सुद्धा गटार लाईनच्या साफसफाईसाठी जवळपास 25 लाख रुपये मंजुरी मिळवण्यात आली आहे. तसेच यंदा बाजार समितीच्या उत्पन्नात देखील वाढ झाली. मात्र या वाढलेल्या उत्पन्नाचा खरंच बाजार घटकांच्या मूलभूत सोयी सुविधांसाठी उपयोग होणार की मुंबई APMC कार्यकारी अभियंता, मुख्यालय उपअभियंता व स्वच्छता अधिकाऱ्यांच्या कंत्राटदारांसोबत असलेल्या अभद्र युतीमुळे हा सर्व पैसा त्यांच्या खिशात जाणार अशी चर्चा बाजारावरच सुरू आहे. ज्यावेळी वरिष्ठ अधिकारी संबंधित कर्मचारी व कंत्राटदारांवर कारवाई करण्याची तयारी करतात त्यावेळी त्या अधिकाऱ्यांवर मंत्रालय, संचालक व स्थानिक नेत्यांकडून दबाव आणला जातो. त्यामुळे कारवाई होत नाही. ज्या कंत्राटदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला हवं त्याच ठेकेदाराला काम दिले जाते. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यापूर्वी कामासाठी लाखो रुपये बाजार समितीच्या तिजोरीतून खर्च करून सुद्धा मार्केट पाण्यात जातं. त्यामुळे यावर आता सचिव काय निर्णय घेणार याकडे सर्व बाजार घटकांचं लक्ष लागलं आहे. Bureau report, APMC news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.